तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. Ahmednagar जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांच्या हस्ते श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी या ठिकाणी जवळपास 1.5 कोटींच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा पार पडलाय. तालुक्यातील आणि गावातील सर्व नेते मंडळींना बरोबर घेऊन बेलवंडी गाव हे जिल्ह्यामध्ये एक नंबरचं कसं होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत. बेलवंडी गावाला जोडणारे प्रमुख रस्त्यांची कामं जवळपास पूर्ण होत आली आहेत. यातच येळपणे पिसोरे हा रस्ता पूर्ण झाला असून नदीवरील 5 बंधारे झालेत. गावातील गोरगरिबांच्या मुलांची शिक्षणाची अडचण लक्षात घेऊन त्यासाठी आपण स्पर्धा परीक्षा केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. माझ्या शेतकरी बांधवांसाठी शेतीचे आधुनिक तंत्रज्ञान असलेले प्रशिक्षण शिबिर देखील आयोजित करणार आहे, असंही अण्णासाहेब शेलार यांनी सांगितलंय. तर बेलवंडीमध्ये तरुणांसाठी एक सुसज्ज अशी 50 लाखांची तालीम उभारणार आहे. शिक्षणाबरोबर तरुणांना आरोग्य आणि व्यवसायाच्या दृष्टीनं मार्गदर्शनपर कार्यक्रम देखील घेणार आहे, असंही शेलार यांनी सांगितलंय.
78 वर्ष देशाच्या गौरवशाली परंपरेला झालेले आहे. आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने बेलवंडीमध्ये सगळीकडे स्वातंत्र्य उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आज भूमिपूजन कार्यक्रम बेलवंडी ग्रामपंचायतच्या वतीने विविध विकास कामांचा घेण्यात आला. त्यामध्ये जवळपास 1 कोटी 40 लाख रुपये कामांचा भूमिपूजन समारंभ सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने व्यायामशाळेसाठी 50 लक्ष रुपयांचा निधी मंजूर झालेला होता. त्याच्या प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात झालेली आहे. खडीकरणाचे रस्ते असतील, कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते असतील आणि गावामध्ये पेवर ब्लॉक असतील, अशा पद्धतीचे विविध प्रकारच्या विकास कामांची सुरुवात आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने झालेली आहे. बेलवंडी गावामध्ये विविध विकास कामांची मुहूर्तमेढ गेल्या 1-1.5 वर्षापासून सर्व ग्रामस्थांच्या मदतीने, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक लोकनेते अण्णासाहेब शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व ग्रामपंचायतची सर्व सदस्य टीम आम्ही काम करत आहोत. आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील गावाच्या सर्वांगीण विकासासाठी जी काही विविध विकास कामे असतील, जे काही सर्वसामान्यांचे प्रश्न असतील, ते सोडवण्यासाठी बेलवंडी ग्रामपंचायत कटिबद्ध असेल.
तर गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणासाठी आपल्याला अडचण निर्माण होती, स्पर्धा परीक्षेसाठी आपल्याला अडचण होती. थोड्या दिवसामध्ये आपण स्पर्धा परीक्षेसाठी एक वाचनालय मोठं या ठिकाणी भव्यदिव्य असं आपण त्या ठिकाणी उभा करतोय. त्याच्यामध्ये सुद्धा लोकांचा प्रश्न आपल्या ठिकाणी मिटणार आहे, कारण गोरगरिबाच्या मुलांना मागण्या संस्थेमध्ये, शिक्षण संस्थेमध्ये जाता येत नाही, म्हणून आपण या ठिकाणी मोफत एक क्लासेस आपण त्या ठिकाणी सुरू करणार आहे. काही गोरगरिबाची मुलंसुद्धा आपण त्या ठिकाणी चांगली बुद्धिवान मुलं असतील त्यांना आपण लवकरच दत्तक घेऊन त्यांच्यासाठी सुद्धा एक मोफत शिक्षण आपल्याला या ठिकाणी द्यायचे. ग्रामीण भागातली मुलं शिकली पाहिजेत, गरिबाची मुलं शिकली पाहिजेत, गरिबाच्या मुली शिकल्या पाहिजेत, ते मोठे झाले पाहिजेत, मोठ्या हुद्द्यावरती गेले पाहिजेत. शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक थोड्या दिवसामध्ये आपण आपल्या सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारी सोसायटीसुद्धा शेतकऱ्यांसाठी आपण एक प्रशिक्षणासाठी एक मोठं त्या ठिकाणी सभागृह आपण लवकरच बांधतोय आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी जे पिकं घ्यायची आहेत, ज्या पिकावरती आपल्याला पिकावता येतं पण विकता येत नाही, या गोष्टीचं सर्व मार्गदर्शन त्या त्या कार्यालयामध्ये आपल्याला करायचे. अशा अनेक गोष्टी आपल्या संकल्पना आहेत. हे करण्यासाठी हा एकट्याचा प्रश्न नसून हा आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व गावातल्या राजकीय नेत्यांनी राजकीय जोडे विकास कामात बाजूला ठेवून एकत्रित येऊन गावचा विकास या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. गाव आपल्याला एक चांगल्या पद्धतीचे गाव त्या ठिकाणी करायचे आहे. म्हणून आपल्याला सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे. आज 15 ऑगस्ट आहे, या निमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलात म्हणून आपल्याला सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो की आपण असंच एकोपा ठेवून आपलं गाव एक विचाराने एक गाव पुढे नेण्याची आपण सर्वांनी त्या ठिकाणी प्रयत्न करावा.
गावात काँक्रिटीकरण, खडीकरण रस्ते, पेव्हिंग ब्लॉक असे एकूण 1 कोटी 40 लाख रुपयांच्या विकास कामांचा भूमिपूजन सोहळा सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि नेते मंडळी यांच्या सहकार्यानं पार पडलाय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.